नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. काळेपडळ पोलीस स्टेशनचे वादग्रस्त सहपोलीस निरीक्षक अमित शेटे हे निष्पाप विद्यार्थी युवक यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करीत असल्याने आता करिअर उद्ध्वस्त झालेल्या पीडितांवर आत्महत्या करण्याची वेळ आली असल्याचा गंभीर आरोप आरपीआय युवक आघाडीचे पुणे शहर कार्याध्यक्ष संजय पट्टनपल्लू यांनी काळेपडळ पोलीस स्टेशन येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. सहपोलीस निरीक्षक अमित शेटे यांनी JSPM महाविद्यालयाच्या विद्यार्थ्याला ट्रिपल सीट जाताना पकडून मारहाण करत पोलीस स्टेशनला डांबून ठेवले. त्यामुळे 2 दिवस त्याला महत्त्वाच्या प्रॅक्टिकल परीक्षेला मुकावे लागले. असाच प्रकार काही दिवसांपूर्वी एका युवकाच्या बाबतीत सहपोलीस निरीक्षक अमित शेटे यांनी केल्याने आरपीआय शहर उपाध्यक्ष महादेव कांबळे, आरपीआयचे नेते आशिष आल्हाट, सतीश आल्हाट, रामभाऊ कर्वे यांच्या नेतृत्वाखाली आरपीआयने CP ऑफिसला सहपोलीस निरीक्षक अमित शेटे यांच्यावर निलंबनाच्या कारवाईकरता आंदोलन केले. तरीही वरिष्ठ पोलीस अधिकारी अमित शेटे यांना पाठीशी घालत आहेत. शेटे यांनी निष्पाप विद्यार्थ्यावर कारवाई करत त्याला परीक्षेपासून वंचित ठेवत त्यावर अत्याचार केल्याने या विद्यार्थ्याने जीवाचे काही बरे वाईट केले तर यास जबाबदार सहपोलीस निरीक्षक अमित शेटे असतील. त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करून पुणे पोलिसांनी JSPM संस्थेकडून पीडित विद्यार्थ्याला परीक्षा देण्याची परवानगी मिळवून द्यावी. याकरिता पुणे शहर आरपीआयच्या वतीनं पुणे पोलीस आयुक्तालयावर जन आक्रोश आंदोलन करत असल्याचा खणखणीत इशारा आरपीआय नेते संजय पट्टनपल्लू, सामाजिक कार्यकर्ते तुषार आरणे, आरपीआय कामगार आघाडीचे पुणे शहर उपाध्यक्ष दीपक भाऊ इसावे, आरपीआय हडपसर विधानसभा उपाध्यक्ष भरत जाधव यांच्यासह कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. पाहूया हा वृत्तांत.
दिनांक 10 तारखेला मी कॉलेजला जात होतो. माझी परीक्षा होती. आम्ही उशीर झाल्यामुळे मित्राला सोडवायला घेतलं. मी आणि माझा क्लासमेट होतो एक. आम्ही जात असताना आम्हाला पूजा कॅफेसमोर बिनावर्दीच्या पोलिसांनी मग आम्हाला पकडलं. मग तिथून आम्ही त्यांना सांगितलं की गाडीवर काही फाईन असेल ते आम्ही भरतो, आमची परीक्षा आहे, आम्हाला जाऊ द्या वगैरे विनंती केली आम्ही त्यांना. पण त्यांनी आम्हाला सोडलं नाही, चौकीला घेऊन आले. तिथं पण आम्ही त्यांना वारंवार सांगितलं, टाइम टेबल दाखवला आमच्या परीक्षेचा की आमची परीक्षा आहे, आम्हाला जाऊ द्या. पण त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली, मारहाण केली आणि API Amit Shete यांनी 3 नंबर खोलीत आम्हाला मारहाण पण केलेली आहे. आम्हाला 6 वाजता सोडलं. दुसऱ्या दिवशी पण माझा पेपर होता 11 तारखेला. तर त्या दिवशी मी सांगितलं की माझा पेपर आहे, तर ते म्हणले गाडी पाहिजे असेल तर शिवाजीनगरला जा. 11 वाजता त्यांनी मला शिवाजीनगरला पाठवलं आणि नंतर 11 तारखेला 6 वाजता मला गाडी दिली त्यांनी फाईन वगैरे भरल्यावर. माझे जे पेपर बुडल्यात, माझे जे शैक्षणिक नुकसान झाले त्याला जबाबदार कोण?
यांचं शैक्षणिक वर्ष चालू आहे. ही मुलं कॉलेजला जात असताना त्यांना जे पकडण्यात आलं, हरकत नाही, त्यांना पकडलं योग्य आहे, ते कारवाई पण योग्य आहे. पण त्यासाठी त्यांच्याकडे जे काही फाईन असेल ते फाईन त्यांच्याकडनं घेऊन त्यांना त्यांच्या ते परीक्षेत जाऊ देणं हे काम होतं. आणि जर त्यांचं शैक्षणिक नुकसान होत असेल, एका एका मार्कांनी सीट जाते साहेब, एक मार्काने जर त्या पोराची सीट गेली की तिचं किती किती मोठं नुकसान आहे. आणि त्या पोराची परिस्थिती आज अशी आहे की तो म्हणतो की माझं वर्ष वाया गेलं की मी तोंड कुणाला दाखवणार, आत्महत्येशिवाय पर्याय नाही, या शब्दात त्यांनी आमच्याकडे सांगितलं. या गोष्टीचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही इथं आलो. आणि त्यात आत्ताच नुकतंच 8 ते 10 तारखेला पण एक असंच प्रकरण झालं होतं. आम्ही DCP साहेबांकडे पण ते निवेदन दिलं, मोर्चा घेऊन गेलो. वारंवार जर या घटना पोलीस स्टेशनमधनं घडत असतील एकाच अधिकाऱ्याकडनं, तर हे कुठंतरी दंडलशाही आहे.
एकाच अधिकाऱ्याकडे.
आणि माझी विनंती राहणार आहे प्रशासनाला की यात त्यांनी सखोल चौकशी करावी. इथं आजूबाजूला CCTV कॅमेरे आहेत, कॅमेऱ्यामध्ये सगळी चौकशी करावी आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आम्ही मागणी केलेली आहे.
आणि ह्याचं जे शैक्षणिक नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई यांनी करून दिली पाहिजे. ते कॉलेजमध्ये त्यांनी जाऊन यांना ते एक्झामसाठी जे एक्झाम जे 30-30 मार्काचे एक्झाम जे बुडलेले आहेत ते त्याला घेण्यासाठी यांच्याकडनं प्रयत्न झाले पाहिजे. आम्ही तर शिक्षण मंत्र्यांना आणि सर्वांना निवेदन दिलेले आहेत, पण आम्ही मागणी करतो की शैक्षणिक नुकसान न होता एखाद्या पोराचं शैक्षणिक नुकसान झालं तर त्या पोराला आपण शिक्षण देऊन चांगले उच्च पदावर त्याला नोकरीला पाठवायचं आहे का त्याला वर्ष वाया घालून त्याला गुन्हेगार करायचं? असं नाही झालं पाहिजे. आज हे इथे पोलीस स्टेशनला जाणून बुजून पोरं आणायची, त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे, हा प्रकार आहे. या गोष्टीचा आम्ही सगळे रिपब्लिकन पार्टीतर्फे गंभीर निषेध करतो. आणि जर यातला न्याय भेटला नाही तर आम्ही आंदोलन छेडणार आहोत. आणि आता सीपींसमोर आम्ही आंदोलन हे सगळी बाब त्यांच्या लक्षात आणून देऊन सीपींसमोर जिल्हाधिकाऱ्यांसमोर आम्ही भव्य मोठ्या प्रमाणात रिपाईतर्फे मोर्चा राहणार आहे.
याच अमित शेटे साहेबांकडनं गेल्या 3 तारखेला एकाला अशीच मारहाण झाली होती विनाकारण. त्या टायमिंगला आम्ही 9 तारखेला DCP ऑफिससमोर आंदोलन देखील केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये आम्ही DCP साहेबांसमोर सगळ्या गोष्टी मांडल्या होत्या. त्यांनी ACP साहेबांकडे तपासासाठी ती गोष्ट पुढेही पाठवली होती, पण अद्यापपर्यंत त्या गोष्टीचं काही झालं नाही. म्हणजे 9 तारखेला आम्ही आंदोलन करतो आणि 10 तारखेला तेच अधिकारी परत या मुलाला मारहाण करतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्यांच्यावरती वरिष्ठ निरीक्षकांचा दाबदडपच नाही आहे. म्हणजे आम्ही त्यांना जर निवेदन हे गोष्टी त्यांच्याकडे देतोय तर तुम्ही त्या अधिकाऱ्यांवरती काय कारवाई करताय, हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जर ठीक आहे, ट्रिपल सीट पकडलं, सीपींचे आदेश आहे, आम्ही सीपींच्या निर्णयाचं स्वागत करतो, तुम्ही ट्रिपल सीटवरती कारवाई करताय, पण सीपींनी ट्रिपल सीटवरती कारवाई करायला सांगितली, मारहाण करायला नाही सांगितली ना.
लोकांना, विद्यार्थ्यांना मारहाण करायला सांगितलेली नाही ना. तुम्ही विद्यार्थ्यांना मारहाण करताय, त्यांचे शैक्षणिक वर्ष बर्बाद करताय आणि त्यांना गुन्हेगारीकडे वळवायचं बघताय, म्हणजे हे चुकीचं आहे ना. तुम्ही काही गोष्टी काय करायच्या, काय नाही करायच्या हे विद्यार्थ्यांना तुम्ही समजून सांगितलं पाहिजे का त्यांना मारहाण करून हे केलं पाहिजे? त्याच्या घरच्यांना फोन केला नाही, त्याचा मोबाईल काढून घेतला. 3 तारखेला सुद्धा त्या मुलाचा असाच मोबाईल काढून घेतला. म्हणजे तुम्ही अगोदर काहीच गोष्टी सांगत नाही, डायरेक्ट मारहाण करायला सुरुवात करताय. म्हणजे एकाच अधिकाऱ्याकडनं वारंवार जर या गोष्टी होत असेल तर RPI तर्फे आम्ही भव्य दिव्य असं आंदोलन करू. या पुणे शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना, साहेबांना मी विनंती करेल की तुम्ही या गोष्टीमध्ये लक्ष घालून तुम्ही या साहेबांना, जे अधिकारी ह्या काळेपडळ पोलीस चौकीचे आहेत, त्यांना निलंबित तरी करा, नाही तर त्यांच्यावर काही ती कायदेशीर कारवाई तरी करा, ही आमची मागणी राहील.